नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, या ठिकाणी सरकारचा नवीन जी आर आला होता आणि त्यामध्ये मोफत वीज तेही पाच वर्षासाठी देण्यात येणार आहे अशी देखील घोषणा करण्यात आली होती आणि तसा जी आर देखील प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. पण हे सर्वांसाठी आहे का? तर नाही मित्र हो, सर्वांसाठी मोफत वीज मिळणार नाही. आणि कारण की याचा तुम्ही जर ड्युरेशन पाहिला तर पाच वर्षासाठी मोफत वीज देण्यात येत आहे, पण ही कोणासाठी आहे त्याचीच माहिती आपण पाहणार आहोत. तर पहा, राज्यातल्या सात पॉईंट पाच एच पी पर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेल्या सर्व शेतीपंप ग्राहकांना म्हणजेच शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता याचा या योजनेचा जो लाभ आहे तो सर्वसामान्यांसाठी नसून फक्त शेतकऱ्यांसाठी आहे. आणि त्यातही अट काय आहे तर राज्यातल्या सात पॉईंट पाच एच पी पर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेल्या सर्व शेतीपंप ग्राहकांना म्हणजे शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि या योजनेचं नाव देखील तुम्ही खाली पाहू शकता, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना. ही आदेशात अशी माहिती दिली आहे की महाराष्ट्रात सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख कृषी पंप ग्राहक आहेत. एकूण वीज ग्राहकांपैकी सोळा टक्के ग्राहक हे कृषी पंप वापरतात. म्हणजे एकूण जे वीज वापरकर्ते आहेत त्यांच्यापैकी सोळा टक्के ग्राहक आहेत कृषी पंप वापरणारे. आणि त्यांची जर संख्या पाहिली तर सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख कृषी पंप एवढी ग्राहक जे आहेत ते त्यांचा आकडा जो आहे तो या ठिकाणी आहे. म्हणून यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि योजनाचा लाभ काय आहे तर लाभ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मोफत वीज आहे आणि तेही पाच वर्षासाठी. तर अशी माहिती आता जी आहे ती आपल्या समोर आलेली आहे. आणखी डिटेलमध्ये याची माहिती आपल्याला काही दिवसात कळेलच. तर पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.